रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खोपोलीतील सामाजिक कार्यकर्ते नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे हत्याकांडानंतर पत्नी मानसी काळोखे यांची पत्रकार परिषद. हत्याकांडातील मास्टर माईंड व मुख्य आरोपींना शोधून कारवाई करण्याची मागणी. सुधाकर घारे, भरत भगत यांना अटक कधी होणार असा सवाल काळोखे कुटुंबियांनी केला उपस्थित. महाराष्ट्रातील रायगडच्या खालापूर तालुक्यातील खोपोली शहरात रहाटवडे साईबाबा नगर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा शिंदे शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती व शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक मंगेश काळोखे यांची धारदार शस्त्राने दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली. त्यानंतर नातेवाईक, मित्रपरिवार व कार्यकर्त्यांनी आरोपीला जलद अटक करावी या मागणीसाठी आक्रमक पावित्रा घेतला आहे. आज मंगेश काळोखे यांच्या पत्नी नगरसेविका मानसी काळोखे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. या क्रूर हत्याकांडातील मास्टर माइंड व मुख्य आरोपींना शोधून कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणातील आरोपी सुधाकर घारे, भरत भगत यांना अटक कधी होणार असा संतप्त सवाल काळोखे कुटुंबियांनी उपस्थित केला. या हत्याकांडातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, तसेच सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून जलद कारवाई करावी अशी मागणी मानसी काळोखे व कुटुंबियांनी केली. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Cross येते, तुम्ही वरून घ्या थोडा.
ताई.
हं?
जे पकडले आहेत त्यांना पकडले, पण अजून जे त्यांच्या पाठीमागे आहेत ते पोलीस अजून का नाही चौकशी करत. कारण रवींद्र देवकर ह्याच्यात एकट्याची ताकद नव्हती, ह्याच्या मागं अजून भरपूर जण होती. ते भरत भगत यांचे दहा कॉल होते त्यांना, अजून दुसऱ्यांचे कॉल होते, पण ते अजून का नाही चौकशी करत. मग ह्याच्या मागं पोलिसांचा पण हात आहे थोडाफार, म्हणून ते चौकशी करत नाहीत. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही लवकरात लवकर यांची तपासणी करावी.
हं. तर ते येऊन जातात, म्हणजे गावकऱ्यांनी त्यांना पाहिलंय का कुठे?
हा, पाहिलंय, पहाटे चार चार दरम्यान पाहिलेलं आहे. आमच्या गावातल्या एक लेडीजने सांगितलंय,
अशा पद्धतीने होत असेल तर पोलिसांच्याच भूमिकेवर संशय आहे का? पोलिसांना कोणाचा राजकीय दबाव आहे का?
ते नाही मी सांगू शकत. आमदार आमदार साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेब आणि फडणवीस साहेब, कधी न्याय द्याल तुम्ही आम्हाला? आज बारा दिवस होऊन गेलेले.
तुमची आता मागणी काय नेमकी, असे काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे, त्यांना समोरासमोर आमच्यासमोर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि जे आमच्या गावातून जे चार घरं गेलेली आहेत ना, त्यांना पण हजर करायला पाहिजे, कारण त्यांच्याबरोबर ते पण फरार झालेले आहेत,
त्यांचा हात असेलच ना.
म्हणून ते पण बाहेर गेलेले आहेत ना, इथे राहिले असते. त्यांचा हात असल्याशिवाय ते त्यांच्या बरोबरच गेलेले आहेत. परत बघत आहेत सुधा घारे पण नाही आलेले आहेत अजून, मग ते येत का नाही समोर, ते का बाहेर लपून राहिलेले आहेत? त्यांचा तपास सुरूच आहे, पण त्याने अजून का लवकरात लवकर करायला आज बारा दिवस झालेले अजून भेटत नाहीत, कारण ते ते आहेत ते नाही, त्याच्या अजून पुढे भरपूर माणसं आहेत. दुर्गेश दुर्गेश देवकर हा पहाटे पाच वाजता येतो, त्याच्या घरातून काय सामान घेऊन जातो. हे म्हणजे पोलीस अजून काय करतात, येतोय रात्रीचे कोण त्यांना पाहता नाही येत काय?
सुद्धा ते येऊन जातात, म्हणजे गावकऱ्यांनी त्यांना पाहिलंय का कुठे?
हा पाहिलंय, पहाटे चार चार दरम्यान पाहिलेलं आहे. आमच्या गावातल्या एक लेडीजने सांगितलंय,
अशा पद्धतीने होत असेल तर पोलिसांच्याच भूमिकेवर संशय आहे का? पोलिसांना कोणाचा राजकीय दबाव आहे का?
ते नाही मी सांगू शकत.
गणेश विचार.
दादा, आज बारा दिवस हत्येला झालेला आहे, मात्र काही आरोपी यांना अटक केलेली आहे, मात्र काही आरोपी फरार आहेत, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
सारिका हलू नका फक्त.
माझं मत आहे का आम्ही काल कोर्टात गेलेलो, त्यांची तारीख होती सुधाकर घारे भरत भगत यांची, ते अटकपूर्व बेल मारत होते. तर त्यांचा रोल आता एस पी मॅडमनी सांगितलं आहे का अजून आम्हाला काय तपास भेटला नाही त्यांचा. तर तुम्ही न पकडता कसं सांगू शकता का त्यांचा तपास नाही भेटला आहे आम्हाला, अजून त्यांचा हात नाही याच्यात. त्यांना पकडा आणि त्याच्यानंतर हे चौकशी करा. त्याच्यात त्यांचा हात आहे हे मी शंभर टक्के सांगू शकतो. असे दहा कॉल भरत भगत यांचे सव्वीस तारखेला गेलेले आहेत रवी देवकर यांना. असे दहा कॉल गेले आणि ज्या दिवशी घटना झाली त्याच दिवशी घरी गेलेले आहेत ते रवी देवकर हे भरत भगत यांच्या. भरत भगत हे त्यांचा हात शंभर टक्के आहे. अजून त्यांचा तपास कधी होईल? एस पी मॅडम काय करताय त्याच्यात?
आज ते जर त्यांना अटकपूर्व बेल दिली, ते येऊन आम्हाला मारतील. आमच्या माझ्या दोन बहिणी आहेत, त्यांना धमकी देऊन गेलेले आहेत काही लोक. रवी देवकर यांच्यासोबत ते चारही घरं गायब केलेली आहेत त्यांनी. त्यांनी धमकी देऊन गेलेले आहेत. आम्हाला जीवाला धोका आहे आमच्या.
ठीक आहे.
ओके.
ठीक आहे.
एक कर सुरू.
अजून माझ्या पप्पांना न्याय का नाही भेटला? सगळे आरोपी, अर्धे आरोपी फरार आहेत, अजून ते मोकाट फिरतायत. न्याय कधी भेटेल? आज बारा दिवस झाले. माझ्या पप्पांच्या आरोप्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. एवढं निर्घृणपणे मारले त्यांना.
उपमुख्यमंत्री साहेब वगैरे इथं आले होते, काय सांगितलं होतं आणि तशा पद्धतीनं कारवाई पुढे गेली का? काय समाधानी आहात का तुम्ही?
ते म्हणाले आपण लवकरात लवकर फास्टॅग मोका लावू म्हणून, पण अजून काहीच नाही झालेलं आहे. एक म्हणजे बापाची एक मुलीला सोडायला शाळेत जाऊ नाही शकत काय, तर तुम्ही आयात असं काय?
त्यांची चुकी काय होती? त्यांनी गावासाठी सगळं केलं, घरात कमी आणि गावासाठी जास्त, हीच त्यांची चुकी होती का?
त्याच्यापुढे राजकीय नेते पण उभे राहायला डगमगतील का, आपण पडलो तर आपल्याला, आपण आलो तर आपल्याला कोणीतरी मारतील म्हणून. हा त्यांच्या मनात पण द्वेष राहील का आपण निवडून नाही आला पाहिजे, आम्ही निवडून आलो तर आमचे हा प्रकार घडलाय.